केलाय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आपले इजिप्त केम आणि इंडिकेम याचा जो फॉर्म्युला लावला होता फुगवणीचा, तर त्याचा रिव्ह्यू घेण्यासाठी बिटाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. नाव सांगा तुमचं.
विनोद बाळासाहेब चव्हाण.
तर आता हे तुमचा जो बिटाचा प्लॉट आहे याला आपण फुगवणीला आपलं किंग 15-30-15 आणि 6-6-43 ह्या कॉम्बाईंड डोस करून तुम्हाला आपण दिलं होतं.
हो. हां.
तर याचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
एक नंबर रिझल्ट वाटला.
काय रिझल्ट, फरक काय असेल?
फरक म्हणजे ते 8-10 दिवस आधी काढायला आले, फुगला माल चांगला, कमी वेळामध्ये जास्त फुगला.
10 दिवस माल कमी वेळामध्ये जास्त फुगलाय आणि काढायला आता लवकर येतोय.
साईज, हां, साईज चांगली आहे.
आता बाजार आपला जास्त आहे तर लवकर काढण्याचे काढले गेला प्लॉट तर पैसे पण चांगले होतील.
बाजार आहे जास्त, हां, पैसे होऊन जातात, पैसे
आणि जे आपलं मागच्या वेळेसचा जो फॉर्म्युला होता पहिल्या प्लॉटला या आधीच्या 1 एकराच्या 52-34 आणि किंगचा, त्याच्यापेक्षा हे कॉम्बिनेशन चांगलं वाटतं का?
हां हां, याचं चांगलं चांगलं वाटलं. हां,
किंग सोबत जर ही इजिप्तची खतं आपण दिली तर अजून रिझल्ट चांगला वाटतो.
त्याचा रिझल्ट चांगला आहे, चांगला. हां.
हे इंडिकेम इजिप्त केमची जी आपण शेतकरी बांधवांना सांगड बसवलेली आहे आणि त्याच्यातनं जो रिझल्ट मिळतो तो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना रिकमेंडेशन राहील माझं की इजिप्त केमची खतं आपल्या इंडिकेमच्या टॉनिकसोबत तुम्ही पण वापरा तुमच्या शेतामध्ये आणि पिकाचं भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.